हे पहा, मी आज ताक केलंय. सकाळी ताक केलं, चांगलं ताजं ताक आहे, तर त्याची मी ठिकरी करणार आहे. कढी नेहमीच करतो, तर ताज्या ताकाची ठिकरी चांगली लागते असं माझ्या माहेरी आमच्या आजी, आई, काकून त्या करायच्या. कढी नेहमीच करतो. तर कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरे घेतलेले आहेत आणि त्याच्यात ऐनवेळेस मीठ टाकणार आहे आणि थोडी साखर. आता हे बारीक करून घेते. ते मिरची ते सगळं बारीक केलं मी आणि हे मीठ हे चवीपुरतं आणि थोडीशी साखर. आता याच्यात टाकून हलवायचं. याला फोडणी बिडणी काही नसते. हलवायचं आणि जेवायला लागल्यावर कुणी पितं, कुणी बाजरीची ज्वारीची भाकरी, कुणी चपाती चुरून खातात म्हातारे लोक. आमच्याकडं प्यायलाच आवडतं. हे पहा, ठिकरी तयार आहे. दोन मिनटात होती, फक्त ताक करायलाच वेळ लागतो सकाळी लोणी काढायला. काय तुम्ही पण करून पहा.